कळंबीनजीक अपघातात स्कोडा गाडीचे मोठे नुकसान. मिरज पंढरपूर रोडवरील कळंबी नजीक महामार्गावर टेम्पोमधून वाहतूक होणाऱ्या लोखंडी पाईप जळून जाणारी स्कोडा गाडी धडकली. यात स्कोडा गाडीचे मोठे नुकसान झाले. ग्रामीण पोलीस ठाण्यात स्कोडा चालक नवजीवन कुमार डॅनियल बंडा, वयवर्ष चौपन्न, तारनाका, सिकंदराबाद, तेलंगणा यांनी टेम्पो चालकाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे.
रात्री नऊच्या सुमारास नवजीवन कुमार आपल्या स्कोडा गाडीने गोवाकडून हैदराबादकडे मिरज मार्गे चालले होते. याच मार्गावरून धावणाऱ्या टेम्पो चालकाने आपली लेन सोडली. चुकीच्या मार्गाने टेम्पो धावू लागला. टेम्पोच्या हौद्यातील लोखंडी पायपा स्कोडा गाडीवर आदळल्या. या स्कोडाचे नुकसान झाले. अपघातानंतर टेम्पो चालकाने तेथून पलायन केलं. ग्रामीण पोलीस टेम्पो चालकाचा शोध घेत आहेत. टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून लावलेला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.